बातमी जतमधून येते. आवादा सौर ऊर्जा प्रकल्पाचे वीज पोल टाकण्याचे मोरबगी येथील काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर काम सुरू. मनमानी थांबवा, उद्योगपती समाजसेवक रवी बगली यांची मागणी. मोरबगी, तालुका जत येथे आवादा कंपनीकडून सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. त्याची वीज उमदीपर्यंतच्या परिसरात देण्यासाठी काम सुरू आहे. सध्या रस्त्याच्या कडेने विजेचे पोल टाकण्यात येत आहेत. मात्र हे काम मनमानी पद्धतीने सुरू असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत समाजसेवक उद्योगपती रवी बगली यांनी विचारणा केली तेव्हा अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यानंतर मोरबगी येथे वीज कंपनीचे काम शेतकऱ्यांनी बंद पाडले. मोरबगी येथे गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. त्याचा फायदा गावासाठी झाला पाहिजे, तरुणांना काम मिळाले पाहिजे, तसेच गावासाठी वीज मोफत मिळाली पाहिजे, तसेच रस्त्याच्या कडेने पोल टाकले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या शेतातून पोल टाकले तर शेतकऱ्यांना भरपाई देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला. वीज वितरणकडून पोल शेतकऱ्यांच्या शेतात टाकले जात असल्याचा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. मोरबगी येथील काम बंद पाडल्यानंतर या ठिकाणी संघच्या अपर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास, उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे, वीज वितरणचे अधिकारी SR Shinde, PWDचे अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. उद्योगपती रवी बगली यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या कडेने पोल उभे करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर काम सुरू करण्यात आले. मात्र अशा मनमानी पद्धतीने काम केल्यास आपण तीव्र आंदोलन उभं करू असा इशारा देखील उद्योगपती रवी बगली यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रवी बगली, राहणार मोरबगी. आपलं गायरान जमीन होतं, तिथं त्यांनी प्रोजेक्ट राबवलेला आहे आणि तिथं गावठाण जगात प्रोजेक्ट राबवलेलं आहे. त्याच्या संदर्भात गावाला म्हणजे काय प्रॉफिट आहे, काय लॉस आहे आणि शेतकऱ्यांचं रानातून किंवा हायवेचं जगातून त्यांनी आपला त्यांचा वाद झाला आहे, वादविवाद झालेला आहे आणि आवादा कंपनीचं प्रतिनिधी आलेलं आहे आणि गव्हर्नमेंटचं प्रतिनिधी येऊन सुद्धा आम्हाला कन्व्हिन्स केले की असं तहसीलदार मॅडम आले होते आणि प्रांत साहेब सांगितलेले आहे आणि डिपार्टमेंटसुद्धा आम्हाला कन्व्हिन्स केले की ह्या गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, तुम्ही अडवू नका, तुम्ही सरळ मार्गी द्या. आमचे मत एवढंच होतं की शेतकऱ्याला ह्याचे फायदा व्हावा, काय तर गावाला ह्याचे फायदा व्हावा, काय तर गोरगरिबांना काय तर फायदा व्हावा. एक तर आमची दुष्काळग्रस्त एरिया आहे, इथं पाणी नाही आहे, इथं म्हणजे सगळं इथं रोजगार कमी आहे. ह्या प्रकल्पामुळं आपल्या गावाला काय तर रोजगार वाढावा आणि काही लोकांना थोडा मदत व्हावं, गोरगरिबांना गावातलं शिकलेल्या पोरांना इथं नोकरी द्यावं, नोकरी मिळावं. शेतकऱ्याला जेवढं तुम्ही पोल राहून जाते, लाईन घेऊन जाते, त्यांना सुद्धा थोडा चार पैसे मिळावं, कुणाला तर लाभ कुठलं क्रायटेरियामध्ये करायला आपण आंदोलन त्यासाठी ते उभारलेलं आहे. पण गव्हर्नमेंट काय म्हणते, ते गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे, कोणाला काय देता येत नाही म्हणून डिपार्टमेंटवाला सुद्धा MSEBवाला आले, तहसीलदार मॅडम आले आणि त्यांनी म्हटलं हायवेचं जागातून आपण पोल घेऊन जातोय म्हटलं, आम्ही काय अडवू शकत नाही, पण आम्हाला म्हणजे आमचं रिक्वेस्ट एवढंच आहे की आपलं हायवेचं हायवे डिपार्टमेंट अथॉरिटी ऑफ इंडियाकडून आपल्याला म्हणजे त्यांच्याकडून एक नोटीस तर किमान द्यावा. कोणी काय नोटीस न देता, कोणी काय न इन्फॉर्मेशन न करता ज्यांना तसं पाहिजे तसं लाईन काढत चालू होतं. पण आता आम्ही इथं थांबवून अडवून म्हणजे आपण थोडं आंदोलन उभा केलेलं होतं, पण हे सगळ्यांची डिपार्टमेंटचं आता समजुतीने इथं जागावरती स्पॉटवर आलेले आहे आणि त्यांचे 10 मीटर आहे, त्या 10 मीटरच्या जागात त्यांनी राहून घेतो म्हणते. त्याच्या संदर्भात काहीतरी जर जास्त कमी झालं तर आपल्याला म्हणजे त्याचं लाईन चेंज करतो म्हणून त्यांनी सुद्धा हमी दिलेलं आहे. आम्ही त्याला ओके म्हणले. आमचं मत एवढं आहे की पण ह्या कंपनीचं काय स्कीममध्ये काम करतायत आणि ह्या कंपनी गव्हर्नमेंट आहे किंवा प्रायव्हेटायझेशन आहे, प्रायव्हेट जर सपोज प्रायव्हेट कंपनी जर प्रोजेक्ट राबवित असेल तर त्याच्याकडून गव्हर्नमेंटकडून त्यांचं म्हणजे काय पर युनिट वर जाते, काय प्रोजेक्ट कॉस्टवरती गव्हर्नमेंट काय पे करते, त्यांनी थोडं म्हणजे पब्लिकली त्यांना थोडं कळावं. आणि ज्या गावात फ्रीमध्ये, टोटली फ्रीमध्ये 50-50 एकर आपलं गावठाण गायरान जमीनमध्ये त्यांनी प्रोजेक्ट राबविलेले आहे, आमच्या गावाला त्याच्या संदर्भात काय फायदा होतोय त्याच्या संदर्भात त्यांनी सुद्धा थोडा म्हणजे आपल्याला सांगितलं तर त्याच्यामुळे काय रोजगार तर ठीक आहे, आमचं रान त्यांनी वापरलं ठीक आहे, आम्ही सपोर्ट करतोय, पण गावातलं रोजगार वाढायला पाहिजे, गावातलं कामगार वाढायला पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या कंपनी जर आपलं लँड, आमचं गावाचं लँड जर वापरत असेल तर त्याच्या काय तर CSR ॲक्टिव्हिटीमध्ये आपलं अपेक्षा आहे की म्हणजे एवढं दुष्काळग्रस्त एरियामध्ये नुसतं आमचं रान वापरायचं, नुसतं आमचं हे वापरायचं, इथं कोणी विचारणार नाही, कोणी हे नाही, शासनसुद्धा त्यांच्या पाठीशी आहे म्हटलं तर आम्ही जाणार कुठं आहे? एक तर आम्ही कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवरती, आम्हाला कोणी विचारणार सुद्धा नाही आहे. इथं कन्नड बोलणारी लोक आहे, इथं कोणीतरी काय बोलत तर मराठी बोलत अधिकारी येतात, त्यांचा दमदाटी करतात आणि त्यांच्यावरती दबाव आणून त्यांनी त्यांच्या कामं काढून घेतात. लोकांना मराठी न आल्यामुळं त्यांनी सुद्धा म्हणजे घाबरतात लोक, एज्युकेशन कमी आहे, बाकी सगळ्या गोष्टी डेव्हलपमेंट करण्यासाठी गव्हर्नमेंट इथं येत नाही, एका कंपनीच्या बाजूने येतं म्हटलं तर आम्हाला शंका येत आहेत. आम्हाला शंका असं येत आहेत की एका कंपनीचं कामाला एवढं पूर्ण सिस्टम, तहसीलदार, प्रांत, MSCB सगळे येतात, एका TC जळाला तर 10-10, 15-15 दिवस जात होतो आपल्याला. आमदार गोपीचंद पडळकर आल्यामुळं 24 तासात TC बसवलं आपलं. आम्ही सुद्धा तेच म्हणलंय, आमदार गोपीचंद पडळकर साहेब आल्यावर आपलं थोडं काम थोडं स्पीडअप गाठलेलं आहे, पण इथं अजून फार डेव्हलपमेंटचं काम बाकी आहे. तिथं कोणी येत नाही, कोणी बघत नाही. आता आमचे आमदार साहेब आल्यावर ते थोडं म्हणजे मार्गी लागलेलं आहे. पण सध्या तरी हा प्रोजेक्टचा बद्दल आमच्या गावाला माझा एवढंच प्रश्न आहे, आमच्या गावाला काय फायदा आहे, बेरोजगारी काय मिटणार आहे का, किती लोकांना आजपर्यंत त्यांनी कामं दिलं आहे, किती लोकांना त्याचा डेटा आम्हाला दिलं तर आम्ही खुश आहे, काय अडचण नाही. धन्यवाद.
मी SR Shinde, executive engineer, Kavathe Mahankal.
आपल्याला याच्यामध्ये जी आपण जमीन घेतलेली आहे ती शासकीय याच्यातून जे गायरान जमीन जी आहे ती कलेक्टर साहेबांनी अलॉट केलेली आहे आणि त्या योजनेमध्ये आपण एक दिवस शेतकऱ्यांना दिवसा वीज सप्लाय देण्यासाठी आपण तिथे सोलार पॅनल बसवून दिवसा वीज देता येईल व ती वीज दिवसा सोलार हे असल्यामुळे ती स्वस्त पडेल आणि त्याच्यात ती शासनाला जे सबसिडीचं बर्डन येतं आहे ते सुद्धा कमी होईल. याच्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या योजनेमध्ये हा सगळा प्रोजेक्ट चालू आहे आणि ज्या प्रोजेक्टपासून ती सप्लाय वीज नेण्यासाठी सबस्टेशनपर्यंत आपल्याला 11 kV line उभारण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी हे सगळं इथं काम चालू केलेलं आहे. पण काही गैरसमजुती किंवा इथे इथे आडवाआडवी येथे झाली होती, थोडंसं अडचण काही निर्माण झालं होतं. आमच्या 2-3 दिवसापासून आम्ही सलग इथे यायला लागलो. त्यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी इथे येऊन त्यांनी विषय हे सॉल्व्ह केला आणि रवी बगले साहेबांनी सोल्युशन त्या ह्याच्यात काढल्यामुळे आता सगळं व्यवस्थित हे झालं आहे आणि शक्यतो आता यापुढे आडवाआडवी होणार नाही अशी एक अपेक्षा बाळगतो आहे. आणि या योजनेचा स सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिवसा वीज सप्लाय जे रात्रीच्या वेळेस तिथं पाणी द्यायला जावं लागत होतं त्याच्याऐवजी दिवसा सप्लाय मिळेल आणि तो जो वीज आपल्याला बाकी थर्मल किंवा याच्यात म्हटलं ती 7 ते 8 रुपयाला एक युनिट पडते, हे 3 रुपये 10 पैशाला आपलं एक युनिट पडतं आहे. तर याच्यातसुद्धा आपल्याला सेविंग आहे. याच्यात म्हणजे शासनाचा जो पैसा याच्यात खर्च व्हायला लागला तर तो नेमके शासनाचं इथं सेविंग होतं आणि सगळ्यांच्या ह्या फायद्याची ही स्कीम आहे. तर त्यामुळे याच्यात कुणी आडवाडू करू नये अशी एक अपेक्षा बाळगतो आहे.
साहेब, आता हे बरोबर आहे, तुम्ही शेतकऱ्यांना वीज मिळणार जे कमी पैशामध्ये आणि प्लस गावाला सुद्धा फायदा होणार, पण त्याच्यातून काही रोजगार निर्मिती होऊन गावासाठी काय रोजगार वगैरे उपलब्ध होणार आहे?
त्यासाठी इथं जे आवाडा कंपनीकडे आता हे त्यांनी टेंडरमध्ये लोएस्ट बिडिंग करून त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट मिळवलेलं आहे आणि शक्यतो आमचं आव्हान त्यांनी असं केलं की लोकल ह्यांना इथं तुम्ही जिथे वॉचमॅन लागतील किंवा क्लिनिंगसाठी याच्यासाठी जे हाऊसकीपिंगसाठी लागेल तर लोकल ह्यांना त्यांनी प्राधान्य दिल्यास गावाचाही त्या दृष्टीने विकास होईल. यात गावाला शासनाकडून प्रत्येक वर्षी 5 लाख असं 3 वर्ष 15 लाख रुपये आपण ह्या जागेच्या मोबदल्यात शासनाकडून तो मोबदला दिला जाईल याच्यामध्ये, की ज्यातून ग्रामपंचायतीमध्ये या गावामध्ये.